जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, पालकमंत्रीपदाची यादी जाहीर झाली, पालकमंत्रीपदाचं वाटप झालं आणि यामध्ये प्रकर्षानं जाणवलं ते 2019चा बदला पंकजाने घेतला. चला जाणून घेऊया त्याची पार्श्वभूमी. मूळ मुद्दा असा आहे, 2014च्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे भारी मताने निवडून आल्या आणि त्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षानं मंत्रिपदी वर्णी लावली. त्या मंत्रीही झाल्या आणि वर्ष दोन वर्षाच्या नंतर त्यांच्यावर विरोधी पक्षाकडून, विशेषतः राष्ट्रवादी पक्षाकडूनच बहुतांश आरोप केले गेले. त्यातला एक आरोप होता तो चिक्की घोटाळ्याचा आणि त्या चिक्की घोटाळ्याचे पूर्ण पुरावे जमा करण्याचं काम त्यावेळचे विरोधी पक्षात असणारे धनंजय मुंडे यांनी हे काम केलं होतं. आणि प्रत्येक वेळी धनुभाऊनी पंकजा मुंडे यांचा कडाडून विरोध केला होता. मग कुठल्या स्तरावर जायचं असेल, कुठे भाषेचा स्तर काय असेल याचा कुठलाही विचार केला नाही. मुंडे घराण्याची प्रतिमा मलिन होते का, गोपीनाथराव मुंडेंना तडा जातोय का, याचा कुठेही विचार धनंजय मुंडेंनी केला नाही व पंकजा मुंडे यांचा विरोध करण्यामध्ये कुठलीही कसर बाकी ठेवली नाही. त्यानंतर विधानसभा 2019 या विधानसभेत तर दोन्ही बहीण भावंड एकमेकाच्या आमने सामने उभी राहिली व त्यात पंकजा मुंडे यांचा पराभव झाला. हा पराभव झाल्यानंतर पंकजा मुंडेंना 5 वर्ष राजकारणापासून दूर राहावं लागलं. त्यांना कुठेही संधी मिळाली नाही, त्यांचा पक्षात देखील कुठे विचार झाला नाही. केवळ त्या पक्षाच्या सरचिटणीस म्हणूनच राहिल्या. त्यांना कुठल्या पदावर घेतल्या गेलं नाही. त्यांना मागच्या दारानं विधान परिषदेत किंवा राज्यसभेतही घेतल्या गेलं नाही. हे सारं काही सहन करताना त्यांनी बऱ्याच वेळेस आपल्या भावना बोलूनही दाखवल्या. आणि धनंजय मुंडेंनी या 5 वर्षाच्या काळात 4 वर्ष मंत्रिपद भोगलं आणि गडगंबर झाले.
त्याच्यात त्यांचे अनेक सहकारी होते. आणि 2024ला जेव्हा प्रज्ञा म्हणजे पंकजा मुंडेंच्या भगिनी ज्या खासदार होत्या त्यांना डावलून पक्षानं ज्येष्ठ नेत्या म्हणून खासदारकीचं तिकीट हे पंकजा मुंडे यांना दिलं. पण त्या निवडणुकीतही जरी महायुतीचा सदस्य किंवा महायुतीचा भाग असलेला राष्ट्रवादी अजित पवार गट आणि त्याचे नेते धनंजय मुंडे जरी वरून वरून पंकजाताईच्या प्रचारार्थ फिरले असतील तरीसुद्धा त्यांच्या मनातून त्यांना मुंडे घराण्यामध्ये दोन दोन प्रस्थ नको होते, कारण त्यांना पूर्ण बीडचा वरचष्मा किंवा परळीचा वरचष्मा म्हणून स्वतःला साबित करायचे होते. त्या अनुषंगानं त्यांनी पंकजाताईच्या निवडणुकीवेळी फार असं काही केलं नाही, जे केलं ते कटकारस्थानातूनच केलं असं खुद्द पंकजाताईंनीसुद्धा एक दोनदा TV चॅनलच्या मुलाखतीमध्ये बोलून दाखवलं आणि त्यात पंकजाताईचा पराभव झाला. त्यानंतर 2024ची जी विधानसभा झाली त्यामध्ये ज्या पंकजाताईला परळीमधून केवळ 70-77 हजार मतं पडतात, तिथूनच धनंजय मुंडे 1,40,000 मतांनी निवडून कसे येतात हा प्रश्न पंकजाताईच्या मनात राहिला. त्यातून उद्भवलं मस्साजोगचं सरपंच संतोष अण्णा देशमुखाचं खून प्रकरण. त्या प्रकरणावर आपण सर्वांनीच जातीपातीचा विचार न करता एक विचार केला की पंकजाताई भेटायला जात नाहीत, धनंजय मुंडे भेटायला जात नाहीत, याच्यामागं कारण काय असेल? अनेक जणांनी अनेक आरोप केले असतील, पण पंकजाताईंनी हे धोरण शांत ठेवलं. ज्या ज्यावेळी त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला, तुम्ही संतोष अण्णा देशमुख प्रकरणावर बोला, त्यावेळेस त्या त्या म्हणाल्या, माझ्या मुख्यमंत्र्यांनं विधानसभेमध्ये जे सांगायचं आहे ते सांगितलं आहे, कुठल्याही आरोपी मोकाट सुटणार नाही, प्रत्येकाला सजा होईल, तेव्हा यावर मी बोलणं विशेष नाही किंवा महत्त्वाचं नाही, असं म्हणून त्यांनी पत्रकाराला कट टू कट उत्तर दिलं. त्यानंतर त्यांच्या भेटीवरूनही त्यांना ज्यावेळेस विचारलं त्यावेळेस त्यांनी व्हिडिओ कॉलद्वारे त्या कुटुंबाची भेट घेतली असंही सांगितलं.
तदनंतर पंकजा मुंडेंचा बूथ प्रमुख असणारे संतोष अण्णा देशमुख यांचा खून होणं आणि पंकजाताईला आयतं कोलीत मिळणं, जरी त्या शांत असल्या तरी त्यांनी धनंजय मुंडेची पाठराखण केली असं जरी आपल्याला वाटत असेल तरी वास्तवात तसं नव्हतं असं म्हणायला आज तरी एक विवेक आहे, एक चान्स आहे, एक खुणगाट आहे. त्याचं कारण असं झालं की धनंजय मुंडे हे माननीय मुख्यमंत्र्यांचे जिगरी दोस्त आहेत, हे सर्वश्रुत आहे. जरी ते वेगवेगळ्या पक्षात असतील तरी धनंजय मुंडेचं आणि फडणवीसांचं मित्रत्व हे गेल्या 15 वर्षापासूनच आहे. तरीसुद्धा फडणवीसांना काही निर्णय घ्यावे लागले, कारण पक्षातूनच धनंजय मुंडेचा पत्ता कसा कट करायचा आणि पंकजाला बळ कसं द्यायचं याची अगोदरच आखणी केली. मग त्यात नमिता मुंदडा असतील, सुरेश अण्णा धस असतील, ज्यांनी की वारंवार धनंजय मुंडे विरोधात आवाज उचलला. त्याचप्रमाणे ज्यांना नको झाले होते, ज्यांना वरचढ झाले होते, त्या राष्ट्रवादी पक्षात अजित पवारांच्या गटातून सुद्धा मग प्रकाशदादा सोळंके असतील, संदीप क्षीरसागर असतील, यांनीसुद्धा धनंजय मुंडेच्या विरोधात आवाज उचलला. आणि त्याचीच परिणती म्हणून शेवटी देवेंद्र फडणवीस यांना विचार करावा लागला की आपल्याला ज्याप्रमाणे पक्ष वाढवायचा आहे, वरी त्यांनी अमित शहाची भेट घेतली, त्यानंतर नरेंद्र मोदीची भेट घेतली. वास्तविक या भेटीमध्ये चर्चा झाली, ती जरी आज ओपन होत नसेल तरी चर्चा झालेली आहे. मित्रत्वापेक्षा पक्ष वाढवायचा आहे आणि बीड जिल्ह्याला मुंडे घराण्याचं नाव हे सर्वश्रुत आहे, कारण मुंडे घराण्याशिवाय बीडचं राजकारण होऊ शकत नाही हे त्यांच्या लक्षात आहे. त्यामुळं त्यांनी बीडमधून धनंजय मुंडेचा पत्ता कट केला तर आपल्या भारतीय जनता पक्षाचा वरचष्मा राहू शकतो. कारण येणाऱ्या नगरपालिका असतील, पंचायत समित्या असतील, जिल्हा परिषदा असतील, अनेक निवडणुकीमध्ये व कार्यकर्त्याची जमेची बाजू ही पंकजा मुंडेच्या बाजूने राहू शकते, याचा विचार करून धनंजय मुंडेंचा मंत्रिमंडळातून पत्ता कट केला. हे की पंकजाताईचा बदला आणि धनंजय मुंडेंना बदला असातला हा फॉर्म्युला आहे. तेव्हा त्याच अनुषंगानं धनंजय मुंडेला कुठलंही मंत्रिपद न मिळता, कुठल्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद न मिळता ते बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवार यांनी स्वतः घेतलं व पंकजाताई मुंडे यांना या मसाजोग प्रकरणामध्ये गुंतल्या जाऊ नये किंवा त्यांच्यावर आक्षेप येऊ नये म्हणून त्यांना जालना जिल्ह्याचं मंत्रिपद देण्यात आलं आहे. तेव्हा मित्रांनो, लक्षात ठेवा, राजकारणामध्ये कुणीही कुणाचा कायमचा मित्र नसतो किंवा कायमचा शत्रू नसतो. तेव्हा पंकजाताईने चुप्पे गिळून जे करायचं ते पद्धतशीर फडणवीसांच्या साथीनं करून आपला प्रतिस्पर्धी, आपलाच भाऊ धनंजय मुंडे याचा बदला घेतला. यावर तुम्हास काय वाटतं ते कमेंटद्वारे कळवा. जय जिजाऊ, जय शिवराय.